सुरुवातीला सगळ्या माध्यम प्रतिनिधींचं मनापासून स्वागत करतो आणि विषय आपल्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आता स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांची 12 तारखेला 111वी जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्तानं हा जयंती सप्ताह यशवंतराव चव्हाण साहेबांचा करायचा असा सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनंचा मानस आहे. आणि त्या अनुषंगानंच एक महत्त्वाचा विषय की या सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर मांडायचा आहे की आपल्या देशाचे उपपंतप्रधानपद भोगलेले सातारा जिल्ह्याचे विचारांचा ध्रुवतारा म्हणलं तर ते काय वावगं होणार नाही, ते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब. जशी साताऱ्याला आपली शिवछत्रपतींच्या निमित्तानाची ऐतिहासिक जसा वारसा आहे तसा वैचारिक वारसा हा चव्हाण साहेबांच्या निमित्तानाचा आहे. त्यामुळं चव्हाण साहेबांचं काम ही मी सांगावं हे अपेक्षित नाही, तरीसुद्धा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आज एक सुरुवातीला एक प्रथम या सप्ताहाच्या निमित्तानं खरं साजरा करत असताना एक मागणी पण करणार आहे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळावा ह्यासाठीचा आग्रह आम्हा सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमच्या सगळ्यांचे आदरणीय नेते उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहे की ज्या पद्धतीनं आपल्या देशाचे कृतिशील पंतप्रधान यांनी राजकारणाच्या पलीकडं जाऊन मागील कालावधीमध्ये जसं नरसिंहराव साहेबांना असेल, चरणसिंग साहेबांना असेल, ज्या पद्धतीनं भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित केलं, तसंच स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारखं जे नेतृत्व की ज्यांनी देशाचं उपपंतप्रधानपद, संरक्षण मंत्रीपद, परराष्ट्र मंत्रीपद अशा पद्धतीच्या अनेक जबाबदाऱ्या राष्ट्रीय पातळीवरच्या पार पाडल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आपल्या संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश ज्यांच्या हातानं आपण महाराष्ट्रामध्ये आणला आणि संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून चव्हाण साहेबांचा गौरव झाला, अशा एका महान नेत्याला भारतरत्न पुरस्कार मिळावा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चित स्वरूपानाची आग्रहाची मागणी या निमित्तानाची करायची आहे. मग चव्हाण साहेबांच्या ज्या काही धोरणांच्या बाबत चर्चा होते की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी कृषी विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत केलेलं धोरण असेल, पंचायत राज व्यवस्था आणून राज्यामध्ये नव्हेच तर देशामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं पंचायत राज सिस्टीम बसवली आणि सत्तेचं विकेंद्रीकरण केलं, अशा स्वरूपाचं जे जाणतं आणि ज्यांना वैचारिक निश्चित स्वरूपानं वेगळ्या स्वरूपाचा वारसा अशा नेत्याला भारतरत्न मिळावा ह्यासाठीचाच आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आग्रह आहे. त्यामुळं मी माध्यम प्रतिनिधींनाही विनंती करेन की आपण राजकारणाच्या आम्ही सगळ्याच म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांचे राजकीय विचार स्वीकारलेले मंडळी अनेक राजकीय पक्षांमध्ये, त्यांनासुद्धा आम्ही आग्रहाची आणि नम्रतेची विनंती करणार आहे की चव्हाण साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी जे कोण राज्यभरामध्ये चव्हाण साहेबांचा विचार सांभाळणारे खासदार आहेत, आमदार आहेत, आजी माजी लोकप्रतिनिधी आहेत किंवा देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा महाराष्ट्राची भूमिका बजावणारे अनेक मान्यवर आहेत, ह्या सगळ्यांच्याकडून ती मागणी जावी आणि लवकरात लवकर जेणेकरून चव्हाण साहेबांना भारतरत्न पुरस्कारांना सन्मानित व्हावं की जेणेकरून एक राज्यामध्ये एक वेगळा विचार देणारा हा नेता आणि त्या नेत्यांचा सुद्धा गौरव एक सातारावासीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता या नात्यानं आणि ज्या आमच्या कुटुंबावर आम्हा सगळ्यांवर ज्यांचे राजकीय विचारांचा पगडा आहे अशा चव्हाण साहेबांचं सुद्धा गौरव या निमित्तानाचा व्हावा ही भूमिका घेऊन आजपासून आम्ही तो कार्यक्रम हाती घेतला आहे. सुरुवातीला तो सप्ताह आम्ही 111व्या जयंतीच्या निमित्तानाचा करतो आहे. त्याच पद्धतीनं ही चळवळ जोपर्यंत हा प्रस्ताव राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेब असतील, अमितभाई शाह असतील, शेवटी देशाच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते प्रमुख घटक आहेत आणि त्यांना आम्ही आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करणार आहे. आणि आमचं एक शिष्टमंडळ आम्ही या मान्यवरांना भेटण्यासाठी सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली जाणार आहे. तर आमची ही प्रमुख भूमिका घेऊन आम्ही आज माध्यमांसमोर आलो आहे. मला अपेक्षित आहे की आपण एका सगळेच आपण जिल्हावासी म्हणून माध्यम प्रतिनिधींना सुद्धा विनंती आहे की आपण एक जिल्हावासी म्हणून आपल्यातल्या जो सामाजिक राजकीय विचाराचा हा नेत्याला सुद्धा भारतरत्न मिळावं यासाठी आपण सगळ्यांनी ही भूमिका उचलून धरावी यासाठीची सुद्धा आपल्याला विनंती करतो. आणि सप्ताहाचं किंवा प्रेस नोट आहे ते आपल्याला सगळ्यांना दिली जाईल, पण आमच्या ह्या विनंतीला आपण सगळेजण मान देऊन आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि ही भूमिका सविस्तर जी प्रेसच्या माध्यमातून आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोरसुद्धा विषित करून सांगेल. धन्यवाद.